ताई
श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला नाव सांगायचंय?
नाही ताई, नाव नाही सांगत.
हो, आपण कुठे राहता?
मी संभाजीनगरला राहते.
हो, ठीक आहे ताई. आपल्याला कोणता अनुभव आला आपण शेअर करू शकता.
हो ताई, माझ्या मुलीला थोडी डिप्रेशनमध्ये गेली होती ती, तर तिला खूप दवाखाने केले पण फरकच पडत नव्हता. मग गेल्या वर्षी म्हणजे तिला असं मार्क कमी पडले किंवा काय, तिने काय टेन्शन घेतलं ते काही कळलंच नाही आम्हाला.
काय झालं? हं.
पण आम्ही पण त्याच्यामुळे खूप असं ताणतणावामध्ये होतो घरातले पण.
हं.
पण तिला दवाखान्याने कुठंच फरक पडत नव्हता. मग मला दादांचा नंबर मिळाला असाच ग्रुपवरून एका, गेल्या वर्षीच नंबर मिळाला मला डिसेंबरमध्ये.
हं. बर बर.
मग तेव्हापासून मी दादांना कॉल केला, दादांकडून सेवा घेतली, तर त्यांच्या सेवेने तिच्यामध्ये खूप फरक पडला.
मग काय सेवा दिली ताई दादानी?
भरपूर सेवा दिल्या मी, जशा जमन तशा केल्या मी त्यातल्या. पण अजून पण मी महादेवाच्या पिंडीवर एक लोटा जल आणि हे दूध आणि तांदूळ टाकून त्याच्यात म्हणजे टाकते.
हं.
दोघींना सांगितलं आम्हाला, जसं जमन तसं आम्ही दोघी पण करतो. आणि हनुमान मंदिरात पण सांगितले चारमुखी दिवा लावायचा, हनुमान चालीसा वाचायची.
बर बर. हं, हं.
तर ह्या दोन सेवा तर मी नित्यनियमाने करते ताई, बाकीच्या पण जशा जमन तशा करतेच आहे. पण मला खरंच स्वामींच्या कृपेने दादा म्हणजे स्वामींचाच अवतार आहे, त्यांची खूप मला हे लाभली.
हं, हं. हं, हं.
त्यांच्यामुळे माझी मुलगी खूप शंभर टक्के बरी झाली ताई.
किती दिवस आजारी होती ताई?
तिला जवळ दोन हजार एकवीस पासून ती डिप्रेशन मध्ये होती.
किती?
एकवीस मध्ये.
बर.
हो, मी खूप आम्ही खूप
आणि दादांची सेवा घेतल्यापासून किती दिवसात फरक पडला?
हा तिला आता सात सहा ते सात महिन्यातच फरक पडला.
खूप छान ताई, खूप छान. आणि हनुमान भाऊची सेवा दिली होती का?
नाही, हनुमान हे हनुमान चालीसा
हा हा, मंदिरातली. हा, ठीक आहे, ठीक आहे.
मंदिरातली चारमुखी दिवा.
आणखीन काय काय केलं ताई?
आणखी गाईला दररोज हे एक रोटी खाऊ घालायची आणि असं सांगितलं होतं सेवा तिला तिच्यासाठी.
हं.
तर मी जसं जमत तसं अजून पण करते ताई, तसं काही नाही.
हं.
पण मला तिच्यामध्ये खूप शंभर टक्के फरक पडलाय.
हो हो हो.
आता अभ्यासाला पण लागली,
आता कॉलेज कॉलेजला जाते ताई ती?
गोळ्या पण कमी झाल्या ताई तिच्या एकदम.
छान छान. आता कॉलेजला जाते का ती?
हो, कॉलेजला जाते आणि तिला आता जॉबसाठी पण ऑफर आली ताई.
बर.
हो, मी तर खरंच ना, मला तर साक्षात असे दत्तगुरूच वाटतात अजित दादा म्हणजे.
हा हा. हो हो, बरोबर आहे.
मला खूप छान अनुभव आलेला आहे त्यांच्यासाठी, तर मी कधीच आयुष्यभर विसरणार नाही त्यांचे अनुभव मला आलेले.
बरोबर आहे, बरोबर. हो हो, अगदी अगदी बरोबर आहे. बरं आता
असं वाटतं त्यांना. आणि त्यांनी मला मिस म्हणजे अशी माझ्याकडून एक रुपया पण मागितला नाही का काही नाही पैसे, अशीच मला सेवा दिली त्यांनी.
हम्म हम्म हम्म
नाही तर असे कुठे पण आपण दवाखान्यात गेलो तर डॉक्टर चार्जेस किती लावतात बरं, असं काही सांगण्याची सुद्धा.
हम्म. बर. हे हा
तर दादांनी मला हा सांगा, बोला ताई.
बोला बोला तुम्ही बोला.
हो ना, मला खूप छान अनुभव आला ताई. मी त्यांची खूप आभारी आहे, खूप खूप म्हणजे मनातून खूप आभारी आहे.
हो हो.
आमच्या घरातले सगळे इतके त्यांचे हे करतात ना आता. आणि स्वामींची तर मी पहिल्यापासूनच म्हणजे सेवा करते, पण केंद्रात पण जायचे, इकडं जायचे,
हां हां हां.
पण मला असं कुणी एवढं सांगितलंच नाही डीपमध्ये, पण दादांनी मला सेवा दिलेली, मला खूप छान अनुभव आला ताई.
मुलगीला काय वाटलं मग सेवा करत असताना?
हो ताई, तिच्यात खूप छान बदल झालाय आता. म्हणजे तिला आता म्हणजे असं काहीच असं तिच्यामध्ये हे वाटत नाही आता, पहिल्यासारखं काहीच तिच्यात हे नाही.
छान.
नाही तर पहिले ती खूप कावरी बावरी व्हायची, कुणाशी बोलायची नाही, काहीच नाही.
बरं बरं. काय ताई तुम्ही हां हां
आता म्हणजे एकदम शांत झालंय तिचं माइंड एकदम,
हां हां हां. खूप छान ताई, खूप छान.
आणि अभ्यासात पण लक्ष लागतं तिचं. हो
हो. काय जॉबला पण लागणार आहे का?
हो ताई, मला खूप छान अनुभव आला दादांचा. हा
जॉबला पण लागणार आहे का?
आलाय तिचा आता ऑफर आली तिला, तर बघू आता म्हटलं.
बर बर बर.
पण थो हो करेल आता हळूहळू.
हं.
आम्हाला हेच तिचं टेन्शन होतं, ती यातून कधी निघेल बाहेर, हेच खूप महत्वाचं होतं तिच्यासाठी.
जाणार जाणार होईल ताई, जॉबचं पण काम होईल तिथं. घ्या दादांच्याकडून सेवा. ठीक आहे ताई, खूप छान अनुभव शेअर केला तुम्ही.
धन्यवाद ताई. हो,
धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, thank you.
धन्यवाद धन्यवाद ताई.